आता साकुरीत नव्याने सुरू झालं एथर एनर्जी या जगप्रसिद्ध बॅटरीवर चालणाऱ्या दुचाकी वाहनाचं चा। उत्तर अहिल्यानगर जिल्ह्याचे अधिकृत वितरण तिपाडा बाईक्स एलएलपी सर्व प्रकारचे मॉडेल्स हजार मध्ये उपलब्ध त्यासोबत चोवीस तास वाहनांची दुरुस्ती सेवा उपलब्ध एथर इलेक्ट्रिक गाडी खरेदी करण्यासाठी शोरूमला आजच भेट द्या अधिक माहितीसाठी संपर्क ऐंशी पंचावन्न वीस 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 मध्ये एक ग्रोमॉन इन्व्हेस्टमेंट कंपनी आहे त्या कंपनीच्याकडून गुंतवणूकदारांची जी मोठ्या प्रमाणात पटळ जोडपाची फसवणुकी जी उघड झाली आहे प्रामुख्यानं शिर्डी राहता अहिल्यानगर नाशिक धुळे ठाणे छत्रपती संभाजीनगर मोठ्या प्रमाणात नागरिक शेतकरी नोकरदार त्याच्यामध्ये त्यांची फसवणूक झाली आहे त्यामध्ये शिवडीमध्ये स्थायिक असणारे भूपेंद्र राजाराम साळवे त्यांच्या सहकार्याने ग्लोबल इन्व्हेस्टमेंट कंपनी काढली आणि जेवढी तुम्ही गुंतवणूक करताय त्याच्यात पस्तीस टक्केपर्यंत परतावा देतो वगैरे अशा बऱ्याच गोष्टी आता मला काही नुकसान होाथमिकांना असा आहे की तीन ते चार हजार लोक त्याच्यामध्ये त्यांची फसवणूक झाली आणि साडेतीनशे चारशे कोटी रुपये त्याच्यामध्ये लोकांची आता अडकलेले आहेत आश्चर्य बाब की संस्थांचे कर्मचारी संस्थांचे कर्मचारी त्याच्यामध्ये म्हणून अडकले गेले त्यांनी त्याची गुंतवणूक केली कारण आज साळवेचे वडील संस्थांमध्ये कर्मचारी होते आणि माझी प्राथमिक माहिती अशी की जो सहा सात कर्मचारी थेट या प्रक्रियेमध्ये प्रक्रियेत सामील आता स्थानिक लोकांच्या पण पैसे घेणं एक भाग झाला परंतु त्याबरोबर साहेब भक्तांनी सुद्धा काही रक्कम गोळा केलाय का सुद्धा एक आता चौकशी होता म्हणजे या कंपनीची मुळातून माहिती घेत असताना जी गुंतवणूक करणारी कंपनी तिथं रजिस्ट्रेड ऑफिस हे नाशिक दाखल आणि हे महाराज हे महाशय जे आपल्या घरातून शिर्डीमध्ये कंपनी चालवायची तर ते मला आश्चर्य वाटतं की लोक सामान्य नागरिक अशा प्रक्रिया बळीत आपण कारण आपल्या जिल्ह्यामध्ये सुद्धा माझी माहिती माहिती माझ्याकडे आहे त्यामध्ये श्रीगोंदा पारणे सुपा शेवगाव शेवगावमध्ये तर ती कोणती ॲसिटिक कंपनी नावाची कंपनी होती ॲसिटिक त्यांच्या माल त्यांचा जो काही जो आरोपी आहे त्याला आता मान्य उच्च न्यायालयासुद्धा आम्ही नाकारल्याची माहिती आता माझी राहिली आहे त्याचबरोबर नवनाथ आवतडे आणि त्यांच्या टोळीने सी स्पेट टेंडन्स इन्व्हेस्टमेंट मास्टर सिनर्स अशा बऱ्याच कंपन्या काढल्या मला असे वाटतं की एवढ्या सातत्यानं ज्या पॉलिसी स्किम्स करू त्या पद्धतीने सामान्य लोकांची फसवणूक होते माध्यमं अनेक वेळा दाखवत आहेत तरी सामान्य नागरिक अशा बोगस योजनेला का बळी पडतो काही समजत नाही आज याच्यामध्ये जे काही सात लोक गुन्हे दाखल झाले अजूनही त्या बाबतीमध्ये आम्ही माहिती घेतोय आश्चर्य असं आहे की साधे साधारण साडेपाचशे कोटी रुपयांचा व्यवहार बँक खात्यावर झाले दिसतो त्यापैकी साडे चारशे कोटी रुपये त्यांनी लोकांना परत केले ते बँक खात्यात दिसत आता त्याने फक्त परतवा दिला बोगस खाते ओपन केलेत त्या खात्या ऑपरेशनल करत गेली नाहीत का हा चौशाचा भाग आहे परंतु मोठ्या प्रमाणामध्ये शेवटी आणि राहता परिसरातील गुंतवणूकदार आहेत परंतु मी आता पोलिसांना सातत्यानं या विषयाची चौकशी अधिक गतीने करावा सूचना देत असताना आतापर्यंत फक्त मला वाटतं पंचवीस खातेदार पंचवीस लोक पण आलेली आहेत

देण्यात आले आणि मला वाटतं सगळ्या फ्रंटवर आपण त्या संदर्भात आता माहिती घेतो आहे की कुठल्या परिस्थितीमध्ये त्याचे आता बँक अकाउंट्स त्याचे जे मोबाईल रेकॉर्ड्स त्याचे नातेवाईकांचे रेकॉर्ड वर्ल्ड रेकॉर्ड त्या मागच्या वर्षभरामध्ये त्यांचे कोणाही संपर्क होते फोनवर त्या सगळ्यात माहिती आता हळूहळू पुढे येते कुठल्या परिस्थितीमध्ये या ग्रोमर इन्व्हेस्टमेंटच्या कंपनीमध्ये गुंतवणूकदारांची जी गुंतवणूक केलेली आहे त्यांना त्यांचा निधी त्यांना त्याची गुंतवणूक परत मिळाली पाहिजे त्या दृष्टीने आपण आपल्या पद्धतीने कारवाई करतोच आहे पण माझी आणि मी त्यांना जे ठेवितलं आहे गुंतवणूकदार आहेत त्यांनाही विनंती आहे की आपणही एक अर्थाचं नाव गोपटे ठेवण्यात ठेवण्यात येईल जर स्थानिक गुन्हे आणि शाखेच्या अधिकाऱ्यांना जर गुंतवणूक जर काही माहिती द्यायची जर दिली तर आणखी तपास करण्यामध्ये मदत होईल आता जर गुंतवणूकदार कोणी येत नाही तर एक मोठं तसं अडचण आहे का बरोबर वेळा जेव्हा पोलिसांची भीती वाढत वाटत असेल मला वाटतं जर नंबरपणे सांगायचं आहे की त्यांनी चिंता करण्याचं कारण नाही जे आपल्या विशेष करून त्यांनी आणि त्यांचं नाव मला वाटतं जाहीर न करता जाहीर न करण्याच्या याच्यावर आम्हीवर त्यांनी जरा पोलीस विभागाला त्या संपूर्ण प्रकरणात आणखी जर माहिती दी सहकार्य केलं ते तपस्या तपासाला आणखी चांगली घेत घेत आहे मात्र आम्ही त्या विषयामध्ये फार गंभीर आहोत कुठल्या परिस्थितीमध्ये ज्यांनी गुंतवणूक केली त्या गुंतवणूकदारांना के चुकीचा बरोबर अनंतर होत आहे पण गुंतवणूकदाराला त्याची रक्कम परत मिळाली पाहिजे या दृष्टीने सगळ्या भागाला अशा पद्धतीच्या पोलीस अधिकाऱ्यांना चौकशी अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी शिक्षा दिलेल्या आहेत नाही माझी माहिती अशी की सात लोक निलंबित झालेले आहेत चार कर्मचारी निलंबित झाले सात लोक गुन्हा दाखल झाला आहे आता म्हणून त्या कर्मचारी निलंबित झाले त्यांची सुद्धा आम्ही वाटरेकवाडसोबत माहिती घेतो त्यांनी त्यांना कोणाशी चर्चा बोलत होते काय बोलत होते गुंतवणूक करण्यासाठी त्यांनी लोकांना बरोबर दाखवलं पण मी स्वतःला म्हणतात ते मुद्दा आहे की लोक या अशा भाजप योजनेला का बळी पडतात आता म्हणजे इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल प्रिंट मीडिया असेल आणि सातत्यानं अशा वेगवेगळ्या पातळीवर अशी जे घटना घडलेल्या आहेत लोक पाहतात लोक वाचतात तरी अशा पॉटिस करू शकतात आम्ही इतका परत देऊ पन्नास टक्के देऊ तीस टक्के देऊ आता त्याचं आश्चर्य वाटतं की लोक अशा योजनेला का बळी पडतात पोलिस यंत्रणा तपास यंत्रणाची कार्यवाही करायची आपण करू मला वाटतं बाकीच्या जिल्ह्यात त्या जे काही तीन चार कंपन्या ज्या बुडाल्या अनेक असं असंख्य गुंतवणूकदारांचे पैसे बुडाले ते सुद्धा आमच्या दृष्टीने सिद्ध बाब नाही एखादा आरोपी अटक करण्यात आले नाही मुख्य आरोपी अटक येत आहेत तोपर्यंत साळवे काय नाव साळवे बाकीच्यावर फरव त्यांना आपण ताब्यात घेऊ न पोलिस यंत्रणा सत्ता संदर्भात जे फरार झाले आहेत त्यांचेसुद्धा आता सगळे त्यांचे नातेवाईक त्यांचे घरचे लोक त्यांनासुद्धा चौकशीला बोलून घ्या म्हटलं त्यांना ही बाब अतिशय गंभीर आहे की या एन सी बीच्या काही लोकांनी कशा प्रकारची खंडणी स्वरूपात शाळाभेट करून घेतली आता त्या संदर्भात जिल्ह्याचे पोलीस प्रमुख चौकशी करत आहेत आणि जर ते दोषी असतील तर त्या संदर्भात त्यांना तात्काळ निर्भित करावं अशा सूचना दिलेल्या आहेत काही मला वाटतं काही काही गोष्टी अशा आहेत की ते चौकशी शांतीच आपण अधिकाऱ्यांनी करताय योग्य दिशेने चौकी सुरू आहे आपण अधिक त्याची जर मला वाटतं माहिती आपण दिली तर चौकशी अडचण येतात बऱ्याच वेळा तुमच्या आज आपल्याला काय ते गुंतवणूकदाराला त्याची गुंतवणूक सुरक्षित त्याला मिळाली पाहिजे आपलं अंतिमित्व आहे तुम्ही म्हटलं ना पोलीस तपास करणे आपल्या सुरू आहे तर अजून मी काठड्यापर्यंत पोहतेक त्यामध्ये प्रगती होईल असं दिसतंय म्हणून मग मात्र एवढंच आहे की या सगळ्या प्रक्रियेमध्ये अतिशय गांभीर्य दखल शासन स्तरावर दिली आहे आणि या बाबतीमध्ये कुठल्या परिस्थितीमध्ये मी म्हटल्याप्रमाणे गुंतवणूकदारांची जी गुंतवणूक आहे ती आपल्याला कशी सुरक्षित ठेवता येईल त्यांना परत कशी कर त्याला प्राधान्य देतील म्हणून मी आपल्याला विनंती करणार सगळ्यांना की आता बहुतांशी स्थानिक मंडळींना त्या विषयाची माहिती असते आणि त्याने जर पुढे येऊन त्यांची नावं आहेत ती गुप्त ठेवून आम्हाला जर सहकार्य केलं पोलीस विभागाला आम्ही त्यांचं नाव जाहीर करणार नाही परंतु आमच्या ता तपासाला मदत होईल तर आपल्या सगळ्यांनी मिळून आता ह्या हा जो काही भावना आहे जर हे त्या रुग्णाची घसवणूक केली मला वाटतं त्याला शासन झालंच पाहिजे तर शासन होताना मी म्हटल्याप्रमाणे गुंतवणूकदाराची रक्कम आहे आपलं त्याच्याकडून परत वसूल करतानी पाहिजे त्याला परत देताना पाहिजे बरं की असे प्राखवून सामान्य माणसाला गरीब माणसाला फोसवण्याचा प्रयत्न होतो पण पहिला मुद्दा जो आपण सांगितला की ह्या सगळ्या ऑनलाईन ट्रान्झॅक्शन झाल्याच्यामुळं सगळे मूळ नाव समोर आहे पोलीस त्याला सूचना दिल्या आहेत ऑलरेडी की ताब्यातून ते रेकॉर्ड उपलब्ध करा नंतर स्वतंत्र त्यासाठी आपण ज्याला चार्ट अकाउंट नेमून त्याचं सुटूनही करा त्यासाठी मान्य जिल्हा पोलीस प्रमुख त्यासाठी कार्यवाही करता येतात आणि ताबडतोब ही नावं उपलब्ध करून त्यांनीसुद्धा जबाब घ्यायला सुरुवात करा सूचना दिलेल्या आपण परंतु आपण त्या मुद्दा सांगितला की जसं आता मागे शेवटच्या आठवड्यात मान्य मुख्यमंत्री मोदींनी रमीच्या मुद्द्यावर सांगितलं कसं आहे की जरी आपण कारवाई करायला निघालो तर होस्ट करणारी जी व्यवस्था आहे ती आपल्याकडनं नाही तर मला वाटतं मुद्दा त्याने त्यांनी अश्वर केलेला आहे की आपण स्वतंत्र त्या संदर्भात यंत्रणा उभी करून आहे मग मेन मदत करायचे करता येतील याबाबतीत सुद्धा मला वाटतं स्वतः पण मान्य मुख्यमंत्र्यांकडे आपण आग्रह धरू की कोणत्या जे लोकांचे जे लोक राज्यामध्ये होते त्याला आळ घालण्यासाठी आपण मुद्दा सांगितला की एकदा ती यूट्यूबवर इंटरनेटवर अशा जाहीर आल्या की त्याची तात्काळ वर्तन कार्य सुरू झाले पाहिजे आणि मग त्याचे आणखी पुढे जाण्याच्या ऐवजी तिथेच त्याला आत्मसात केला तर मोठ्या प्रमाणात लोकांची फसवणूक आपल्याला टाळतात आपल्या स्वप्नातील घर साखरण्याची सुवर्ण संधी साई सिद्धी डेव्हलपर्स चे चौतीस एकरात असलेले श्री राधाकृष्ण पार्क एन ए प्लॉट रेसिडेन्शियल कमर्शियल प्लॉट ची वैशिष्ट्ये शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर नगर मनमाड हायवे रोड लगत जिल्हा न्यायालयाजवळ अंतर्गत तीस चाळीस पन्नास फुटी प्रशस्त रस्ते कॉलेज शाळा हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार लहान मुलांसाठी पार्क व गार्डन प्लॉट लगत वृक्षारोपण बी लाईट व सोलर सिस्टम स्ट्रीट लाईट पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन ड्रेनेज लाईन सुविधा प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी स्वतंत्र उतारा माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार साईट पत्ता नगर मनमाड हायवे राहता जिल्हा न्यायालयाजवळ पिंपळस तालुका राहता जिल्हा अहमदनगर श्री अरविंदाप्पा कोते पाटील अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा आपल्या आनंदाचा नवीन पत्ता साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ प्लॉटची वैशिष्ट्ये पूर्णांक भव्य श्री साई मंदिर बस स्टँड शाळा हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध प्रशस्त रस्ते व वा निसर्गरम्य वातावरण खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार मग वाट कसली पाहताय लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा आमचा पत्ता शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड परिक्रमा मार्ग साकोरी मोबाईल नंबर श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एकावन्न चौदा श्री रमेश दादा शिरकांडे पाटील ऐंशी दहा बावीस बारा तेरा श्री बबन दादा शिरकांडे पाटील नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव श्री पांडुरंग तुपे अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील श्रीराम पार्क राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणार एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प एन ए प्लॉट खरेदी सुरू मोजकेच प्लॉट शिल्लक तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध प्लॉटची वैशिष्ट्ये अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते स्ट्रीट लाईट गार्डन जॉगिंग ट्रॅक आकर्षक लँडस्केपिंग स्वतंत्र ड्रेनेज लाईन सर्व सुखसोयी नयनरम्य परिसर मग आजच प्लॉट बुक करा शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव साईट पत्ता नगर मनमाड रोड हॉटेल रेडचिली समोर राहता जिल्हा अहिल्ला